सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग एकशे चार. अभंग क्रमांक दोनशे चार. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले एक, तोची साधू ओळखावा. देव तेथेंची जाणावा ध्रुव मृदू सबाह्य नवनीत. तैसे सज्जनाचे चित्त दोन, ज्यासी आमनिता नाही त्यासी धरी जो हृदी तीन, दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी चार, तुका म्हणे सांगू किती. तोची भगवंताची मूर्ती पाच. अर्थ, जे दुःखी कष्टी प्रपंचिक त्रासाने गांजले आहेत त्यांना जो आपले म्हणतो तोच खरा साधू म्हणून ओळखावा आणि त्याच्या ठिकाणी देव आहे असे समजावा. तशा साधुंगे चित्त अंतर्बाह्य लोण्यासारखे मऊ असते. ज्याला आधार नाही, जो निराधार आहे, त्याला आपल्या हृदयाशी जो धरतो, जे प्रेम आपण आपल्या पुत्रावरती करतो तेच प्रेम तो आपल्या दास दासींवर करतो. तुकाराम महाराज म्हणतात, असे संत सज्जन म्हणजे साक्षात भगवंताची मूर्ती असते. यापेक्षा अधिक काय व किती सांगू.